ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आता येणाऱ्या 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. त्या संदर्भात आपल्याकडे बरेच मॅसेज आलेत, फोन येत आहेत. कशासाठी येतात ते म्हणजे आपण गेले आता 6 वर्ष होऊन गेलेत की आपण ऑनलाईन गुरु मंत्र देत असतो आणि त्याच्यासाठी नाव नोंदणीसाठी आपल्याकडे फोन मॅसेज येत आहेत. नाव नोंदणी करण्यासाठी ज्यांना का गुरु दीक्षा घ्यायची, थोडक्यात गुरु मंत्र घ्यायचा आहे अशा मंडळींचे. आता नवीन जी मंडळी त्यांच्यासाठी बोलतो. अगर कुणाला जर पूर्वीही आपल्याकडून खूप जणांनी गुरुमंत्र घेतलेला आहे त्यांनाही सांगतो. तर सर्वप्रथम थोडक्यात माझा परिचय देतो. जे नवीन मंडळी ना त्यांना बऱ्याचशा वेळेस माहीत नसतं की मी कोण आहे काय. तर सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या, मी ही खानदानी म्हणतो पारंपरिकरित्या जो गोसावी समाज आहे त्या समाजातील मी एक व्यक्ती आहे. जी आमची परंपरा, आमचा एक जो धर्म आहे जातीतला, तो गुरुघर म्हणतात त्याला. म्हणजे आमच्याकडून ही पूर्वीपासूनच मंडळी खूप लोक गुरुमंत्र घेत असतात. ही आमची परंपरा आहे. तसं पाहिलं तर आम्ही आदर वगैरे असे महाराज नाहीत बनलेलो. कुणाचा बऱ्याच वेळेस गैरसमज होतो की हे आता असं शिकून काहीतरी महाराज वगैरे बनलेले, असं नाही. हे खानदानी आम्ही महाराज आहोत, गुरु आहोत. आमची परंपराच आहे गुरुमंत्र देण्याची. त्यात असं नवीन काही नाही. आता इतर गुरूंचं ही काय मला माहीत नाही बऱ्याच, पण नेम आमचे सांगतो थोडक्यात की आमचं कसं असतं, म्हणजे मला जे काही गुरूंनी समजा मला सांगितलेल्या गोष्टी आहेत, ज्या वेळेस आपण एखाद्या व्यक्तीला गुरुमंत्र देतो, गुरुदीक्षा देतो, त्यावेळेस आता खरं पाहिलं तर आमचं घराणं म्हणजे दत्तगुरूची परंपरा चालवणारं, म्हणजे शक्यतो आम्ही दत्तगुरूच्या गुरुमंत्र देतो, दत्तगुरूची दीक्षा देतो.
पण काय, मी शिव उपासक आहे, त्याच्यामुळं मी शिवाचा मंत्र देतो, शिवाची उपासना करायला सांगतो. आता त्याच्यामध्ये शिवाचीच का उपासना करायला सांगण्याचं कारण बी काय, की शिव शिव पार्वती ही एक फॅमिलीतली म्हणजे कुटुंबातली. आता माझ्याकडे जी खूप काही मंडळी आहेत त्या कुटुंबिक आहेत, ते काय ब्रह्मचारी वगैरे नाहीत. आणि त्यांना संसार करायचा असतो, मग संसारातल्या काही अडीअडचणी असतात, काही असतात, अगर काही नेम असतात, काही ते काही पाळणं होत नसतात. मग हे शिवदीक्षा, शिव उपासना, अगर शिवमंत्र दिल्यानंतर बऱ्याच अडचणी, एवढे काही पत्ते नाही त्याच्यामध्ये शिवमंत्रामध्ये. तसे दत्तगुरूच्या मंत्र दीक्षा वगैरे देण्यात त्याला पत्ते तर खूप कठोर आहेत नियम त्याचे, बरेचसे पत्ते पाळावं लागतात आणि खूप जणाला सांसारिक लोकांना ते शक्य होत नाही. म्हणून मी शिवदीक्षा शिवमंत्र देत असतो जास्त करून. पण ज्यांना का समजा इच्छाच आहे तर आपण त्यांना गुरुचा मंत्र, दत्तगुरूंचा मंत्र देतो आहोत, देतो बी. ज्यांना खूपच इच्छा की पत्ते पाळणंच होत असेल तर आपण दत्तगुरूचा मंत्र सुद्धा दीक्षा म्हणून देतो, गुरुमंत्र म्हणून देतो. आता आमचे नियम सांगतो तुम्हाला की एक आम्हाला जे शिकवलेलं असतं, ज्या वेळेस मी तुम्हाला गुरुमंत्र देतो, अर्थात तुमचे कान फुकतो, त्यावेळेस काय असतं की देवाशी कनेक्ट, देवाच्या साक्षीनं, आता मी ओंकारेश्वरच्या साक्षीनं तुम्हाला गुरुमंत्र देतो. तर काय असतं, तुम्ही समजा देवाजवळ, देव तुम्हाला दिसत नसतो, कुणाला दिसत नाही देव, असं देवाचं अस्तित्व हे दाखवण्यासाठी ही गुरुची गरज राहते. कारण आम्ही सतत मंत्र साधना अशा गोष्टी करत असल्यामुळे तो अधिकार आम्हाला प्राप्त झालेला असतो तुम्हाला मंत्र देण्याचा. आणि तुम्ही देवाशी एक रूप व्हावं म्हणून आम्ही मध्यस्थी लोक आहोत गुरु म्हणून. मग ज्यावेळेस आम्ही गुरु म्हणून तुम्हाला दीक्षा देतो, गुरु मंत्र देतो, त्यावेळेस ईश्वराच्या साक्षीनं आम्ही बोललेला असतो, ते तुम्हाला पण माहीत असतं ज्यांना का घेतलेले आहे दीक्षा त्यांनी, की आम्ही साक्षीनं बोललेलो असतो की या व्यक्तीला आम्ही गुरुमंत्र देत आहे, गुरु म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहणार आहे जीवनभर, मी आहे तोपर्यंत, मी जिवंत आहे तोपर्यंत मी त्याच्या पाठीशी राहीन. त्याच्या संसारिक जीवनामध्ये काही अडी अडचणी आल्या त्याला मी वेळोवेळी मार्गदर्शन करेल.
त्याचे घरगुती काही प्रॉब्लेम असतील, काही असेल तर तिथं त्याचं मन विचलित होईल त्यावेळेस मी त्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टीनं त्याला समजावून सांगेन, असं करील. म्हणजे त्याचं ताणतणाव दूर करण्यासाठी मी सदैव त्याच्या पाठीशी उभा राहील, त्याला योग्य मार्ग सांगेल, त्याचं हित ज्या गोष्टीमध्ये आहे ते मी त्याला सांगेल, जेणेकरून त्याचं जीवनातलं कल्याण व्हावं, त्याचं विचलित मन स्थिर व्हावं, त्यानं धर्मकार्याला लागावं, देवधर्म करावं, पूजा करावी, मंत्र जप करावा, अशा गोष्टी करण्यासाठी मी त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करील. कारण गुरु का काम करतो मध्ये की बऱ्याच वेळेस तुमच्या काही अडचणी असतात, टेन्शनमध्ये असतात तुम्ही लोक, त्यावेळेस गुरु सतत तुम्हाला एक जागृत करत असतो आणि जागृत करण्याचं कामही आम्ही करतो की तुम्हाला सतत देवामध्ये, देवधर्मामध्ये ठेवण्याचं काम हे आमचं असतं. कारण तुम्ही जर बिना गुरुची काही असाल तर तुम्हाला कोण सांगत नाही, तुमचं मन आणि नेम आहे असं धर्मशास्त्र सांगतं की गुरुशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही मध्यस्थी करतो, देवामधला आणि तुमच्यामधला एक वायर आहेत, आम्ही एक कनेक्शन देणारी माणसं आहोत. आणि ज्यावेळेस आम्ही ही गोष्ट देवाच्या साक्षीनं बोलतो, तुम्हाला गुरुमंत्र देताना बोलतो की मी ह्याच्या सदैव पाठीशी राहील. शिष्य काही त्यांच्या अडचणी असतात, त्यांचा लाड पुरवणं, जे दीक्षा घेतलेले आहे, गुरुमंत्र घेतलेले आहेत, शिष्य म्हणून आपण स्वीकार केला आहे, अशा व्यक्तींचा लाड करणं, त्यांच्या इच्छा पूर्ण करणं, आपण आपलं एक नातं, गुरु शिष्याचं नातं म्हणून जपण्यासाठी आपण त्याच्या सर्व मनातील कल्पना, इच्छा ह्यासाठी आपण त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणं, तुला तणावमुक्त करणं, ह्या गोष्टी मी करील अशी शपथ घेतलेली असते. हे आमच्या परंपरेतलं सांगतो, इतरांचं काही माहीत नाही मला, पण आमच्या परंपरेमधलं सांगतोय मी. आणि मी सदैव त्याच्या पाठीशी राहील, सदैव, रात्रंदिवस. आता खूप मंडळी पूर्वी घेतलेले असे बरेचसे मंडळी की खरंच ते चांगलं काम करतात, म्हणजे समजा खूप माझ्यावर विश्वास ठेवतात, ते खूप विश्वास ठेवतात आणि त्यांचा विश्वास असल्यामुळे मी काय दररोज त्यांच्यासाठी प्रार्थना करतो, दररोज करतो प्रार्थना. हे माझं काम आहे, आमची परंपरा आहे. माझ्या शिष्यांसाठी मी दररोज सायंकाळी आणि सकाळी पूजा झाल्यानंतर त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या काही समस्या असतील त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करावी लागते दररोज, तर गुरुचा उपयोग आहे. ही अशी आमची परंपरा सांगते, कारण गुरुनं सदैव त्यांच्या पाठीशी राहावं. आता तुम्ही मंडळी किती कनेक्ट असता, किती जोडता, तुमचा किती विश्वास आहे ही तुमच्यावर अवलंबून आहे. ज्यावेळेस माझी प्रार्थना सफल होते त्यावेळेस असं समजा तुम्ही माझ्याशी एक रूपाने जोडले गेला आहोत, हृदयाने जोडले गेला आहोत, त्यावेळेस मी जी तुमच्यासाठी प्रार्थना करतो ते पूर्ण होते. त्यासाठी आता खूप मंडळी दरवर्षी दीक्षा घेतात फक्त गुरुपौर्णिमे दिवशी, त्यानंतर ते काही त्याचं करत पण नाहीत. आता मी नियमितपणे सर्वांना मंत्र पाठवतो दररोज, गुरुमंत्र असतो त्याच्यामध्ये आणि ईश्वराचं नाव, गणेश मंत्र असतो. गणेश मंत्र म्हणजे आपला विघ्न हरताय तो गणेश, त्याचा मंत्र असतो. मी दररोज पाठवतो, तुम्हाला आठवण करून देतो. सकाळी तुम्हाला गुरुमंत्र पाठवण्याचं, अगर मंत्र पाठवण्याचं कारणच ते असतं की तुम्हाला मी आठवण करून देतो दररोज, जेणेकरून तुम्ही ते मंत्र करावा, तुम्हाला आठवण द्यावी आणि तुमचा दिवस आनंदात जावा यासाठी. पण काही जणांना असं वाटतं की हे काय आहे वज दररोजचे दररोज मेसेज, पण तसं नाही. माझं कर्तव्य तुमच्याशी सतत जोडलं जावं, तुम्हाला जागृत करावं, कारण मी एक दीक्षा दिली तुम्हाला आणि दीक्षा देताना मी ईश्वरापाशी बोललेला असतो की मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन, तुमच्या सुखदुःखात मी सहभाग घेईल. तुम्ही दुःखी असाल, तुमची निराशा दूर करण्यासाठी मला वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला बोलावं लागेल. आणि गुरुचा हक्क असतो, जर शिष्य चुकत असेल तर त्याला कानपिळणी करावं लागते, त्याला टोचून बोलावं बी लागतं, कधी गोडीनं समजावून सांगावं लागतं, कधी रागावून समजावून सांगावं लागतं, पण सांगावं लागतं. खूप मंडळींना अशा माझ्या बोलण्याचा मी रागावतो कधी कधी, त्याचा राग येतो. पण एक लक्षात घ्या, यामध्ये तुमचं हित आहे, तुमच्या हितासाठीच बोलतो. मला काय फायदा आहे तुमचा त्याच्या, तुम्हाला रागावून मला काय मिळणार आहे? फक्त तुम्ही लाईन चुकू नये तुमची, आपले संस्कार आहेत, आपली संस्कृती आहे, ती चुकू नये, तुमचं वाईट पाऊल पडू नये, तुम्ही रॉंग मार्गाने जाऊ नये, यासाठी मी बोलत असतो, मी सांगत असतो.
पण तुम्हाला खूप वेळा राग येतो, मग दुश्मन तयार होतो मी तुमचा, पण तसं नाही. त्याच्या मागचं गुरु या नात्यानं मी तुमच्यावर रागवतो एवढं लक्षात घ्या. अधिकार आहे मला तुमच्यावर रागवण्याचा, कारण तुम्ही चुकतात ना खूप वेळा, तर सांगावं लागतं. कारण ज्यावेळेस कनेक्ट होता तुम्ही, त्यावेळेस मी ज्यावेळेस मंत्र जप करतो त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी तुमच्या मला समजतात. तुम्ही काय करायलात, तुमचं कुठं चुकायलं काय नाही, हे सगळं समजतं ना. त्यासाठी मी वेळोवेळी तुम्हाला झापतो थोडक्यात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मी जाणून बुजून त्रास दिलो, असा नाही त्याचा अर्थ. हे मी माझं कर्तव्य करत असतो. मी कधी तुम्हाला गोड बोलून बी सांगतो, गोडीत नाही पटलं तर रागावतो. पण सदैव मला तुमच्या पाठीशी राहावं लागतं, तुमचं हित बघावं लागतं. आता खूप मंडळी बरेच, आता समजा आमच्या व्यतिरिक्त बऱ्याच जणांची दीक्षा घेतात, पण फक्त गुरु दीक्षा घेतात, फक्त दरवर्षी जागृत राहतात, फक्त गुरुपौर्णिमा आली आणि दक्षिणापुरतच गुरु काम करतात. खूप एरवी त्यांच्या देणे घेणं नाही, म्हणजे काय करायचं आपल्याला दक्षिणा मिळाली बस झालं, अशा पद्धतीचे काही गुरु आहेत खूप आहे. दक्षिणापुरतं गुरु नसू नये, दक्षिणा तर ही द्यावाच लागते, त्याशिवाय तुमचा गुरुमंत्र सफल होत नाही. पण आपलं दक्षिणा दिली आणि तेवढे दक्षिणापुरतंच गोड गोड बोलायचं हा विषय माझ्याकडे नाही. तुम्ही दक्षिणा द्या न द्या, मी गुरु म्हणून एकदा स्वीकार तुम्ही केला आणि मी तुम्हाला शिष्य म्हणून स्वीकारलं देवाच्या साक्षीनं की मला तुम्ही आपलं दक्षिणा दिली काय नाही दिली काय, मला काय देणं घेणं नाही. कारण मी आहे तोपर्यंत, जिवंत आहे तोपर्यंत मला तुमच्या पाठीशी राहावं लागतंच. कारण देवापाशी मी ती बोललेला असतो. कारण तुम्ही कितीही माझ्याशी समजा दूर राहिलात, अगर तुम्हाला ते आवडत नसेल माझं, तरी मला तर करावं लागेल. मला तर करावं लागेल. तुम्ही समजा संपर्कातून बाहेर गेलात, काय दररोजची खरखरी असं जरी म्हणत असाल तर तुमच्या मनात ज्यावेळेस माझ्याविषयी वाईट भावना निर्माण होती त्यावेळेस गुरुमंत्राचा काही उपयोग होत नाही. एक लक्षात घ्या, गुरु कसाही असो, तो काही आपण एकदा स्वीकारलं की स्वीकारलं असतं, ते पुन्हा काही असतं. गुरुविषयी वाईट मनामध्ये भावना निर्माण करणं, गुरुविषयी नाव निर्माण असं ठेवणं हे पाप असतं. कारण तुम्ही त्याच्यामध्ये कधीही सक्सेस होत नाही. मग कुठला मीच असावा असं काही नाही, तुम्ही कुठलाही गुरु केला असेल तर गुरुविषयी सहसा आदर बाळगावा.
निंता असावी. गुरु सर्वस्व असतो, गुरु ही सर्वस्व असतो. आई, बाप, वडील, भाऊ सर्व नात्यामध्ये तो गुरु हा बघत असतो, त्याचं हित बघत असतो. एक नातं जोडलेलं असतं गुरुचं ईश्वराच्या साक्षीनं. आता ही आपले रक्ताचे नाते तर असतातच असतात, पण धर्मगुरु म्हणून एक आपलं नातं जोडलेलं असतं आणि ते नातं पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एकमेकांना सहकार्यानं एकमेकाचं ऐकावं लागतं. अशा गोष्टी जर तुम्हाला समजत असतील, जर जमत असतील तरच तुम्ही दीक्षा घ्या, गुरुमंत्र घ्या. यासाठी मी एवढं आता बोललो तुम्हाला, कारण तुम्हाला खूप निस्तय घेतात, दरवर्षी कितीतरी लोक घेतात माझ्याकडून दीक्षा, पुन्हा वर्षभर त्यांचा कुठं जातात आणि कुठं पळून जातात काही मला माहीत बी होत नाही. काही ठराविकच लोक आहेत, आज 10-10 वर्ष झालेत बऱ्याच जणांना, आणि ऑनलाईनमध्ये आता 6-7 वर्ष होईलेत. ते काही लोक एक बोटावर मोजण्या एवढे आहेत लोक, ते सदैव माझ्या विचारात असतात, मी जे सांगन ते ऐकतात. आणि थोडी थोडी गोष्ट असेल, घरगुती काही प्रॉब्लेम असेल ते विचारतात मला, म्हणजे माझ्याबरोबर सदैव कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करतात. आहेत ना लोक खूप विश्वासू आहेत, नाही असं नाहीये, पण निस्ती खुगीर भरती खूप लोकांची आहे जी निस्तेच दीक्षा घेतात, गुरुमंत्र घेतात, पुन्हा त्या गुरु कुठं मेला का गेला का जिवंत आहे का नाही त्यांचं त्याची काही कल्पना नसते. काही जण अशा पद्धतीनं दीक्षा घेतात की त्यांचं काहीतरी काम असतं आणि मग गुरु केल्यानंतर काम होतं आपलं, असं एक म्हणणं आहे. अगर काही एक परंपरा गुरु करावा लागतो म्हणून मी काही दीक्षा घेतात. पण असो तुमचं काय जी कल्पना असेल ते असेल, पण माझं तसं नाही. माझ्याकडून एकदा दीक्षा घेतली, गुरुमंत्र घेतला की मी सदैव तुमच्या पाठीशी राहतो. आता तुम्ही कनेक्ट होता का नाही होता ही तुमचा विषय असतो. तुम्ही जर सदैव माझ्याशी कनेक्ट राहिला तर तुमचा फायदा आहे, नाही राहिला तर नाही, नसू द्या, घेऊन टाका, मग सोडून द्या विषय. बदलायचं नसतं. एकदा गुरु केला केला, तो कसाही असो. खूप जणांना बदलायची सवय असते. आज या माझ्याकडून गुरुदीक्षा घ्यायची, उद्या त्याच्याकडून गुरुदीक्षा घ्यायची, याच्याकडून गुरुदीक्षा घ्यायची, असं नाही करायचं. तुम्ही अगोदरच निर्णय घ्या, कारण हा निर्णय हा फार महत्त्वाचा असतो. एकदा दीक्षा घेतली ती कायमची असते, ते तोडता येत नाही, आपल्याला इकडे तिकडे जाता येत नाही पुन्हा. जसं का आपण लग्न केलं, एकदा लग्न केलं की आपली परंपरा, आपली संस्कृती काय सांगते की एकदा लग्न केलं की ती पत्नी, अगर नवरा कसा बी असो, अगर पत्नी कशी असो, पण तिला कायमस्वरूपी सांभाळावं लागतं.
आणि हीच प्रकार ह्या आपल्या गुरुमंत्राचा, गुरु दीक्षेचा असतो. एक आपलं नातं असतं आणि ही नातं कुणी तुम्ही शिष्य कसा बी येड्याने वागलं तरी मला सोडता येत नाही. अगर मी थोडंसं माझ्याकडून चूक झाली तर तुम्हाला सोडता येत नाही, कारण एकदा दीक्षा घेतली ती कायमची दीक्षा असते ती. फक्त ऍडजस्टमेंट करून कसं तरी चालवायचं असतं, आहे जीव तोपर्यंत चालवायचं. पण तुम्ही तुमचे काम, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहण्यासाठी तुम्हाला सदैव माझ्याशी कनेक्ट राहावं लागेल, तरच घ्या, नाहीतर उगं घ्यायची म्हणून घेऊ नका. मला काय दक्षिणा देता तुम्ही, झालं तेवढं, पण दक्षिणापुरतं राहत नाही. मी दक्षिणा घेतली तरी, मला दक्षिणा नाही दिली तरी, मला एकदा दीक्षा दिल्यानंतर तुम्ही मग मला कायमचं तुमच्याशी राहावं लागतं. आणि मी आजकाल असं कुणाला बी देना गेलो दीक्षा वगैरे, कारण मी आता परीक्षा घ्यायला चालू केली लोकांची. माझ्या परीक्षेमध्ये जर उतरले तरच मी दीक्षा देतो. सुरुवातीला एक वर्षभर देऊन पाहतो त्याच्यात काय, त्यांच्यात काय होतं का बदल, काही करतात का. आता जुने लोक सुद्धा मी कमी करून टाकलेले आहेत. जे माझ्याशी अजूनही राहिलेत तेच तेवढेच ठेवलेत. बरेचसे लोक जर कनेक्ट नसतील होत तर त्यांच्याशी मी नाही संपर्क ठेवत. तर आजच्या घडीला तुम्हाला सांगायचं म्हणजे गुरु निस्ता गुरु दक्षिणापुरता नाही, तुमच्याकडून दक्षिणा घेण्यापुरता मी गुरु नाहीये. आमची परंपरा तशी नाहीये. आम्ही गुरु दीक्षा, गुरु मंत्र देतो, ही कायमचं देतो, कायमच्या आयुष्यासाठी देत असतो. तुम्हाला कायमचं राहावं लागतं. तुमचे काय असतील समस्या असतील त्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करावं लागतं. तुमच्या घरगुती अडचणी असतील, तुम्हाला काही ताणतणाव असतील, कुठे काही समस्या असेल त्याबद्दल तुम्हाला वेळोवेळी सांगावं लागतं. तुमचं धर्मकार्यात सहकार्य असावं लागतं. देवपूजा मंत्र ही करावं लागतात, बऱ्याचशा गोष्टी. कारण मला देवाच्या साक्षीनं तुम्हाला दीक्षा द्यायची असते, गुरुमंत्र द्यायचा असतो. उगाच काहीतरी ह्यांना नकोय आपल्याला. जर तुम्ही आता माझ्याकडे खूप जणांनी नावं नोंदवलेत, अजून बी मला कुणाला नावं नोंदवायची असतील, गुरुपौर्णिमेला गुरुमंत्र वगैरे काही घ्यायचा असेल तर अजूनही नाव नोंदवू शकतात. ही व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर नोंदवा आणि माझ्या परीक्षेत तुम्ही जर पास झाला तर तुम्हाला गुरुमंत्र दिल्या जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ऑनलाईन गुरुमंत्र घेण्यासाठी तुम्हाला तुमचा पासपोर्ट फोटो, जन्म तारीख, तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, ह्या गोष्टी पाठवावं लागतील आणि गुरुमंत्र गुरुदीक्षा घ्यायची म्हणून तसा उल्लेख करावा लागेल. त्यावेळेस तुमचं नाव नोंदणी केल्या जाईल आणि तुम्हाला येत्या गुरुवारी म्हणजे गुरुपौर्णिमे दिवशी ऑनलाईन पद्धतीनं सकाळच्या <coughs> पूजामध्ये मी तुम्हाला त्याचा टाइम देतो, त्यावेळेस तुम्हाला पूजेला बसावं लागेल आणि तुम्हाला गुरुमंत्र दीक्षाही दिली जाईल. तुम्हाला प्रत्यक्ष येता येत नसेल तर ऑनलाईन पद्धतीने दिल्या जाईल. पण मी सांगितलेल्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या तर, तुम्ही जर लक्षात नाही ठेवल्या तर नाही. आणि विशेष म्हणजे मी आता हे गुरुपौर्णिमेपर्यंत मी वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहे, माहिती सांगणारच आहे. तर असो, जास्त वेळ बोलत नाही, हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत एकदा तुमचा निरोप घेतोय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय, ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.